खूप दिवसांनी माईक हातामध्ये घेतलाय मी. आज इथे उपस्थित असलेले माझे सर्व प्रेमळ, इमानदार, स्वाभिमानी आणि शेवटपर्यंत लढणारे माझे बंधू आणि काही कारणानिमित्त इथे जे उपस्थित नाही राहू शकले ते पण माझेच आहेत आणि नेहमीच राहतील. आता जसं लक्ष्मण भाऊ म्हणाले की हे राजकारण आहे का खेळ आहे, म्हणजे जगात जर्मनी आणि भारतात परभणी असं मी ऐकलं होतं, पण आता जिंतूरचं पण असंच काहीतरी नाव पडू नये ह्याची मला भीती बसली आहे. म्हणजे राजकारण आहे का तळ्यात मळ्यातला एक खेळ आहे असं झालंय. मला बिलकुल इच्छा नाहीये त्यांच्यासोबत ताटाला ताट लावून मी दिवस रात्र जेवले आणि चहा पिले, त्यांच्या विरोधात काही बोलण्याची मला इच्छा नाहीये. पण आता येताना मी समोरच त्यांचे फोटो पाहिले, पण मी त्यांना सांगू इच्छिते की तुम्ही किती पण आमच्या तोंडावर फोटो लावा किंवा माझ्या बंधूंच्या समोर किंवा घरासमोर जाऊन फोटो चिटकवा, पण त्यांच्या मनात जो भैयाचा फोटो आहे आणि माझा आहे तो नेहमी आणि कायमच राहील. माझे सासरे स्वर्गीय कुंडलिकराव नागरे साहेब ते नेहमी म्हणायचे, मी काँग्रेसमध्येच आहे, मी शेवटपर्यंत काँग्रेसमध्येच राहणार. इमानदारी काय असते मी त्यांच्याकडनं शिकले. काही वर्ष आधी मी झडपीला उभे होते तर त्यांनी माझी पाठ थपथपवली आणि मला म्हणाले, तू जेव्हा झेडपीसाठी उभी होतीस तेव्हा तुला माझ्याहून थोडं तरी मतदान सावळीमधून नक्कीच पडलंय, कारण की आपल्या लोकांवर कसं प्रेम करायचं शेवटपर्यंत हे मी माझ्या लोकांना शिकवलंय आणि आज मी तीच भावना तुमच्या सर्वांमध्ये पाहते आमच्यासाठी. तुम्हा सर्वांना मी खोटे आश्वासनं कधीच दिलेले नाहीये, त्यामुळे मी एवढंच सांगेन की जे गेले ते कधीच आपले नव्हते आणि जे आहेत ते आमचे नेहमीच राहणार. लक्ष्मण भाऊ आता जसं म्हणाले की काही कारणामुळे जर का आम्हाला इथे उपस्थित नसता राहता येत तर इथे अनेक लोक आहेत जे नेहमी तुमच्या अडचणीसाठी उभं राहतील. एक कॉल जरी केला तुम्ही तरी आम्ही तुमच्या कॉलवरती इथे धावत येऊ, एवढी मी तुम्हाला नक्कीच खात्रीपूर्वक एक प्रॉमिस म्हणतो एक बहिणीकडनं भावांचं भावांतर्फे असं मी म्हणेन. आपण एकत्र राहूयात, कष्ट करूयात. भगवान के घर में देर है पर अंधेर नहीं है असं म्हणलं जातं. आणि आपल्या अजितदादा पवारांना कोणी कमी समजू नका.
दादांमध्ये काय बळ आहे हे सर्वांना माहिती आहे, किती ते मदत करू शकतात हे पण सर्वांना माहिती आहे. जो पण निर्णय असेल तो आपला एकत्रच असेल. आम्ही कोणासारखं पटकन एका दिवसात पळून जाऊन मुंबईवरनं फोन करून भुल कोणाला बोलवण्याचा प्रयत्न आम्ही बिलकुल करणार नाही. आपला जो निर्णय असेल तो ठाम असेल आणि ज्या पण निवडणुकी पुढे येतील त्या आपण एकत्र लढवणार आणि नक्कीच भैयांना एम एल सीचा आमदार बनवण्याचा आपण प्रयत्न करणारच आहोत आणि मला खात्री आहे की ते होणारच आहे. तुम्ही सर्वजण आज इथे उपस्थित राहिलात हे बघून मला खूप आनंद झाला. थोडीशी भावूक झाली आहे मी खरं, कारण की कुठेतरी आपण एक जे म्हणतो की आम्ही कधीच राजकारणामध्ये कमवलेलं नाहीये, नेहमी दिलंच आहे. तर काही जणांनी आमच्याकडनं जरी घेतलं तरी त्याचं आम्हाला दुःख नाही, पण आपण जे म्हणतो की नाती गोती हे राजकारणाच्या वर असतात, संबंध जे असतात ते राजकारणाच्या वर असतात, ह्याचा कधी कोणी खेळ करायला नाही पाहिजे. पण मी आणि भैया आज सासरे नसतील तरी वीस वर्ष झालं आम्ही इथे कायम आहोत, तर आमच्यामध्ये ताकद खूप आहे आणि ती ताकद आम्ही पुढे नक्कीच दाखवणार. हे बोलून आम्ही दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Audio Jungle. Audio Jungle.